प्रकार पहिला, एक वाटी तीळ घेतलेली आहे. तर पॉलिश केलेली तीळ शक्यतो घेऊ नका, अशी ही गावरान तीळ घेतलेली आहे. घेतलेली तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजून घेण्यासाठी गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरतीच मस्त अशी ही तीळ भाजून घ्यायची आहे. अशी तीळ भाजून घेतली ना, तिळाची वडी चवीला छान लागते. असा चटचट आवाज होईपर्यंतच ही तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ भाजून झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते. पूर्णपणे ही तीळ आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. तोपर्यंत एक दुसरं ताट घ्यायचं आहे आणि ताटाला अगदी थोडंसं तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. हाताने किंवा ब्रशनेही ताटाला तूप लावू शकता, अगदी थोडंच लावायचं आहे. तोपर्यंत तीळसुद्धा थंड झालेली आहे आणि ही थंड झालेली तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जेवढी तीळ घेतलेली आहे ना तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळसुद्धा बारीक किसून घेतलेला आहे. तर आपल्याला असं थोडासा हा ओलसर गूळ घ्यायचा आहे. मिक्सरचं झाकण लावते आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. तर हे तिळगुळ बारीक करत असताना एक सारखं आपल्याला मिक्सर हे चालू ठेवायचं नाही, तर चालू बंद चालू बंद करायचं किंवा प्लस मोडवरती फिरवायचं आहे, जेणेकरून एकसारखं हे बारीकही होणार नाही. एकसारखं मिक्सर चालवलं तर तीळमध्ये तेल असते आणि गुळालाही पाणी सुटू शकते, म्हणून मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं हे थोड्या वेळासाठी फिरून घेतलं. आता मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. मध्यंतरी एक वेळेस छोटा चम्मच घेऊन आपल्याला हे जे मिश्रण आहे तिळगुळाचं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खालचंच बारीक होणार नाही तर वर असलेलं मिश्रण सुद्धा एकसारखं असं हे बारीक होईल. असं सगळं मिश्रण हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्सरचं झाकण हे लावायचं आहे आणि आधीप्रमाणेच प्लस मोडवरती किंवा मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे वाटून घ्यायचं आहे. आता हे जे तीळ गूळ आहे मस्त असं एकजीव झालेला आहे आणि छान असं बारीकही झालेलं आहे, पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई किंवा पॅन घेऊ शकता. पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये फक्त अर्धा चमचा तूप टाकलं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे बारीक केलेलं आहे तिळगुळाचं मिश्रण आणि हे बारीक केलेलं तिळगुळाचं मिश्रण या कढईमध्ये घालायचं आहे.
गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर ही वडी बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही पाक करायची गरज नाही किंवा पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही. तूपसुद्धा इतपतच घालायचं आहे, मी दाखवलेलं आहे अर्धा चमचा किंवा यापेक्षाही थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालतं, पण जास्त तुपाचाही आपल्याला वापर करायचा नाही. गॅस अगदी फक्त मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती अशा प्रकारे सतत हे जे मिश्रण आहे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गूळ जास्त कोरडा वापरू नका, थोडासा ओलसर असलेला गुळाचा वापर करा आणि अशा प्रकारे परतत असताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवा, म्हणजे आपली ही जी वडी आहे अगदी परफेक्ट बनते, कुठेही यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही. जर का तुम्ही नवीन शिकणारे जरी असाल तरीसुद्धा ही वडी अगदी परफेक्ट करू शकाल. असं थोड्या वेळासाठी परतून घेतलं का गुळाला हे पाणी सुटतं, असं थोडंसं हे पाकासारखं होत असतं, तुम्ही पाहू शकता. असं हे मिश्रण ओलसर झालेलं आहे, असं पॅनला हे चिटकत नाही, असा गोळा झालेला आहे एक प्रकारे. तर जास्त वेळ सुद्धा आपल्याला हे परतवायचं नाही, तर साधारण 2 मिनिटांपर्यंत परतून घेतलेलं आहे. असं छोटंसं हे मिश्रण घ्यायचं आहे. अशी वडी ही गोडी वळून पाहायची, असं चिकटसरपणा आलेला आहे. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये अगदी पटकन हे मिश्रण आपल्याला टाकायचं आहे.
स्पूनने किंवा स्पॅच्युलाने पसरून घेऊ.
सुरुवातीला हे गरम आहे म्हणून हाताने पसरवायचं नाही. स्पूनने पसरवायचं नसेल तर प्यालाही घेऊ शकतात, एखादी खुलपात्र वगैरे घेऊन खुलपात्राने अशा प्रकारे हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे एकसारखं असं. वडीला थोडासा चौकोनी आकार देते, म्हणजे जेव्हा आपण वड्या ह्या कापू ना, कापायला अगदी सहज जातील आणि चौकोनी आपल्या वड्या ह्या व्यवस्थित अशा कापता येतात. एकसारखं असं प्लेन हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे या प्रकारे. किती मस्त दिसत आहे आणि अतिशय सोपी पद्धत आहे. आता हे जे मिश्रण आहे पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. साधारण 2.5 ते 3 तासासाठी मी तसंच राहू दिलं आणि थंड झाल्यानंतरच मग वड्या पाडायच्या आहे. तर अगदी परफेक्ट चौकोनी अशा वड्या ह्या पाडायच्या आहे, म्हणून सुरुवातीला आजूबाजूचा भाग हा थोडासा कट करून घेते आणि त्यानंतर आपल्याला ज्या साईजमध्ये हव्या आहे, थोड्याशा लहान मोठ्या किंवा शंखाकृती त्या साईजमध्ये आपल्याला ह्या वड्या कट करायच्या आहे. तर मंडळी, ही तिळगुळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला स्पेशल असा कुठलाही चिकीचा वगैरे गूळ घ्यायची गरज नाही. तर घरात जोही गूळ उपलब्ध आहे त्या गुळापासून आपण मस्त अगदी परफेक्ट ही तिळगुळाची पापडी म्हणा किंवा तिळगुळाची वडी बनवू शकतो. यामध्ये पाणी नसल्यामुळे महिनाभर सुद्धा आपण हे ठेवली तरी सुद्धा अजिबात खराब होत नाही. बनवायला तर अतिशय सोपी आहे आणि अजिबात न बिघडणारी ही रेसिपी आहे. तर ह्या ज्या वड्या आहेत तुम्ही सुरीनेही कट करू शकता किंवा पिझ्झा कटर असेल तुमच्याकडे तर पिझ्झा कटरने तर अगदी इझिली आणि पटकन ह्या वड्या कट होत असतात. आणि ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी ही लगेच वडी ही तुटत आहे आणि ताटालाही कुठेही चिटकत नाही. अगदी सहज ह्या वड्या ताटापासून वेगळ्या होत असतात. ह्या प्रकारे दिसायलाही किती मस्त अशा ह्या वड्या दिसत आहे. तर येत्या मकर संक्रांतीला किंवा हिवाळा स्पेशल खाण्यासाठीही तुम्ही ह्या वड्या बनवून घेऊ शकतात. वयस्कर मंडळीसुद्धा अगदी सहज ह्या वड्या खाऊ शकतात. एवढ्या ह्या मस्त अशा खुसखुशीत वड्या आपल्या तयार होत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा. तर मंडळी, वाटत आहे का तुम्हाला सुद्धा ह्या वड्या आपण पाक न करता बनवलेल्या आहे? किती मस्त अशा झालेल्या आहे, एकसारख्या आकारही छान असा आलेला आहे आणि दिसायलाही मस्त दिसत आहे आणि लगेच ह्या वड्या तुटत असतात. एकदम खुसखुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहे. तर वडी बनवण्याचा व्हिडिओ जर का तुम्हाला कुठेतरी आवडल्यास तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. ही पांढरी तीळ घेतलेली आहे आणि एक वाटी तीळ आहे म्हणून एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ खिसून घेतलेला आहे. आता ही तीळ घेतली आपण एक वाटी, ती तीळ भाजून घेऊ. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची नाही तर कमी ठेवायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरती ही तीळ मस्त अशी खमंग भाजून घेऊ. आता बघा, ही तीळ आपली भाजून झालेली आहे. गॅस बंद करते. तीळ ताटामध्ये काढून घेते. अशा प्रकारे थोडीशी भाजून झाली का अशी फुलून सुद्धा येते. आता ही भाजलेली तीळ आपण अशीच बाजूला ठेवू. आता एक ताट घेतलं आणि ताटाला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हाताने लावून घ्या अशा प्रकारे किंवा ब्रशचा वापर करायचा असेल तुम्हाला ब्रशसुद्धा वापरू शकता. ताटाच्या सर्व बाजूला तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं, आता पुढच्या कृतीला सुरुवात करूया. हे बघा, अगदी थोडंसं तूप टाकते. पाहिलं ना, याला आपण पाव चमच सुद्धा म्हणू शकत नाही, अगदी थोडंसं. नंतर हा गूळ घेतलेला आहे ना, आता हा जो गूळ आहे आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. अजिबात एक थेंब सुद्धा आपण पाण्याचा वापर करणार नाहीत. ही तिळाची वडी बनवण्यासाठी तुम्ही गूळ ओला घ्या किंवा कोरडा घ्या, काही हरकत नाही. आता हा पूर्ण फेस होत आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आतापर्यंत मी गॅस मोठा केलेला होता, पण आता मात्र गॅस मी कमी करते. आता पाक कसा करायचा ते सुद्धा आपण पाहू, म्हणजे तुमची ही वडी अगदी परफेक्ट होईल. कुठेही आपल्याला हे सोडायचं नाही, अशा प्रकारे ढवळत घ्यायचंय, म्हणजे पाक खालून हा करपणार नाही. आता बघा असं घट्टसर झालेला आहे. त्यानंतर मी वाटीमध्ये थोडंसं हे पाणी घेतलं. पाण्यामध्ये काय करायचं, थोडासा पाक घ्यायचा आणि असा टाकायचा. थोडं काही सेकंद थांबायचं. गॅस कमीच ठेवायचा बरं का, गॅस अजिबात मोठा केलेला नाही. हे बघा अशी ही वडी झालेली आहे. बघा अशी गोळी झाली ही, पण अशी वाटी खाली ठेवते, मग दाखवते मी तुम्हाला. अशी ओढली जाते बघा, ओढली जाते ना. तर आपल्याला अशा प्रकारचा पाक नको आहे. पुन्हा काही सेकंद होऊ द्यायचा आहे, मिनिटामध्ये नाही सांगत मी, सेकंदमध्ये अगदी, म्हणजे थोडा वेळ पुन्हा परतून घेऊ हा पाक. गॅस कमी आहे, साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत मिक्स करून घेतलेला आहे आपण हा पाक. अर्धा मिनिटा मिक्स केल्यानंतर पुन्हा मी दाखवते तुम्हाला आता पाक झालेला आहे का, आणखी आपण चेक करू. 3-4 थेंब ह्या पाकाचे पाण्यामध्ये टाकले. तर हे बघा आवाज येतोय ना तुम्हाला, अशी ही गोळी होऊ द्यायची आहे. आणि पाकचा रंग सुद्धा तुम्ही पाहू शकता, असा थोडासा लालसर रंग याला आलेला आहे. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि ही जी तीळ आहे ती टाकायची आपल्याला आणि अगदी पटापट हे मिक्स करायचं आहे.
गॅस बंद केलेला आहे बरं का. बघा असं हे मिक्स केलं. आता तूप लावलेल्या ताटावरती टाकू. आणि खूप गरम आहे, हात लावला तर चटका लागू शकतो, म्हणून हाताने करायचं नाही, पसरून घ्यायचे. असं एकसारखं पातळसर हे पसरून घेऊ. खाली हा टॉवेल आथरून घेतला, लाटताना ताट सरकू नये म्हणून, आणि लाटून घ्यायचं आहे. बघा किती सहज हे लाटलं जाते. तर याला ना आपण चौकोनी आकार द्यायचा प्रयत्न करू, म्हणजे वड्या छान या कापल्या जातात एकसारख्या. गोल लाटलेला आहे. असं थोडंसं गार झालं, हात लावू शकता मग. बघा किती चमक आलेली आहे, मस्त छान. ते थोडीशी गरम आहे पण हाताला चटका हे सोचवला जात आहे. बघा पूर्ण सुद्धा गार होऊ द्यायची नाही, वड्या पाडून घेऊ. तुम्हाला थोड्याशा लहान किंवा मोठ्या साईजमध्ये करायच्या असेल तसे तुम्ही करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे ही.
हे बघा किती सहज ह्या वड्या कापल्या जातात. पण जर काही पूर्ण गार होऊ दिलं ना, हा पाक कडक होतो आणि मग कापताही जमत नाही. असं थोडासा गरम असतानाच कापून घ्यायचं आहे. बघा किती मस्त दिसत आहेत.
आता ही जी चिक्की आहे ना तिळची, ती पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतरच मग काढायचं आहे. एखादी उलथनं किंवा सुरी तुम्ही घेऊ शकता, पण ज्याही माझ्या मैत्रिणीने आतापर्यंत चिक्की बनवली असेल त्यांना हा अनुभव आलाच असेल का ताटाला चिक्की ही चिटकून बसते, काढताना थोडासा त्रास होतो. अशी काढायला गेली तर तुटते. त्यांच्यासाठी मी अतिशय सोपी ही ट्रिक दाखवते. मी अशा पद्धतीने अर्ध हे ताट काढलेलं आहे, पुन्हा तुम्हाला दाखवते. असं ताट घ्यायचं आणि किचन वट्यावरती फक्त हे आपल्याला आपटायचं आहे. किचन वटा हा आधी स्वच्छ केलेला होता मी आणि किचन वटा तर हा स्वच्छ असतोच. असं 2-3 वेळेस ताट ही उपटलं ना तर पूर्ण चिक्की अगदी व्यवस्थित कुठेही न तुटता ही निघत असते. सगळ्या चिक्कीच्या वड्या ह्या काढून घेतलेल्या आहे. तर या ट्रिकने तुम्ही वड्या काढून घ्या ताटाच्या, अगदी सहज निघतात आणि न तुटता निघतात. सगळ्या वड्या ह्या प्लेटमध्ये भरून घेते. तुम्ही पाहू शकता जशी आपण मार्केटमधून विकतची चिक्की आणतो ना तशाच पद्धतीने घरी आपण ही चिक्की बनवलेली आहे. महिनाभर टिकते आणि मस्त अशी खुसखुशीत ही चिक्की होते. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. लहान मुलांची तर अगदी फेवरेटच ही चिक्की म्हणायला काही हरकत नाही.
अगदी परफेक्ट अशा रेसिपीचा तिसरा प्रकार पाहूया, म्हणजेच तिळाचे लाडू. तीळ आणि गुळाचे मस्त असे लाडू बनवण्यासाठी एक वाटी पांढरे तीळ घेतलेली आहे किंवा आता नुकतीच दाखवलेली ती गावरान तीळ असते ना ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक वाटी तीळ आहे म्हणून एक वाटीच आपल्याला किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता ही तीळ घेतली आपण एक वाटी, ती तीळ भाजून घेऊ. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची नाही तर कमी ठेवायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरती ही तीळ मस्त अशी खमंग भाजून घेऊ. आता बघा ही तीळ आपली भाजून झालेली आहे. गॅस बंद करते. तीळ ताटामध्ये काढून घेते. अशा प्रकारे थोडीशी भाजून झाली का अशी फुलून सुद्धा येते. आता ही भाजलेली तीळ आपण अशीच बाजूला ठेवू.
त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे. पाव चमच्यापेक्षाही थोडंच, जास्त तुपाचीही गरज नाही. आणि त्यानंतर एक वाटी घेतलेला गूळ हा पॅनमध्ये टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे थोडंसुद्धा वापरायचं नाही. फक्त तूप टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा जो गूळ आहे विरघळून घ्यायचा आहे.
फक्त परतत असताना आपल्याला अशा प्रकारे सतत हा गूळ परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हाही आपण हा गुळाचा पाक करतो ना चिक्कीसाठी किंवा तिळाच्या लाडूसाठी असो, यामध्ये पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. पाणी न वापरता जर का आपण ही पाक करून अशा प्रकारची वडी किंवा लाडू केले तिळचे तर मस्त ते खुसखुशीत राहतात. असे दातामध्ये चिवट होत नाही आणि दातामध्ये ते अडकत नाहीत, म्हणजे पाक छान होतो. त्यासाठी पाण्याचा वापर न करता अशाच प्रकारे गूळ हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. अशी मस्त या पाकाला उकळी येत आहे. परतवताना मात्र एक आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे, कुठेही सोडायचं नाही, सतत अशा प्रकारे परतवत घ्यायचं आहे. असा 5 ते 6 मिनिटांपर्यंत हा पाक परतून घेतला. असा फेस आलेला आहे आणि रंगही असा झालेला आहे. त्यानंतर अगदी परफेक्ट हा पाक झालेला आहे का हे चेक करण्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये असे पाकाचे 3-4 थेंब आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर अशी जी गोळी होते ना ती गोळी हातामध्ये घ्यायची आहे आणि अशी दाबून त्याचा गोळा करायचा आहे. त्यानंतर असा थोडासा लांबून पाहायचा, अगदी हा पाक मऊ आहे, लगेच सहज लांबला जात आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा पाक नकोय. पुन्हा काही सेकंदपर्यंत पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. गॅस मात्र कमीच आहे, कमी गॅसवरतीच परतून घेते. साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत हा पाक परतून घेतला. पुन्हा तुम्हाला दाखवते. थोडेसे 3-4 थेंब पाण्यामध्ये घालते. असं काढलं ना गोळा झालेला आहे आणि ती गोळी अशी वाजून पाहिली ना वाटीवरती, अशी मस्त ठणठणीत वाजत आहे. अशाच प्रकारचा पाक आपल्याला हा घ्यायचा आहे लाडू बनवण्यासाठी. त्यानंतर गॅस बंद करते आणि लगेचच त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे. तीळ टाकल्यानंतर अगदी पटपट हे हलवायचं आहे. मिक्स करायला कुठेही सोडायचं नाही, कंटिन्यू आपल्याला हे पूर्णपणे पटकन मिक्स करून घ्यायची आहे तीळ पाकामध्ये. जर का आपण मऊ पाकामध्ये ही तीळ घातली तर लाडू हे मऊ राहतात, ते असे छान कुरकुरीत होत नाहीत. आता हे पाकाचं मिश्रण आहे, खूप गरम आहे, बऱ्याच वेळासाठी हे गरम राहते आणि पूर्णपणे गार होऊ दिलं तर नंतर शेवटचे जे लाडू आहेत ना ते छान असे वडले जात नाही. लाडू शेवटच्या लाडूपर्यंत छान असा वळावा त्यासाठी एक मी तुम्हाला ट्रिक दाखवते. म्हणजे जर का नवीन शिकणारेही तुम्ही असाल तर एकसारख्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता आणि हाताला चटकाही लागणार नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंतही मस्त वडले जातील. अशा प्रकारचा छोटासा चम्मच घ्यायचा आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन असं हे बाजूला काढत घ्यायचं आहे. म्हणजे बाकीचं मिश्रण हे गरम असते आणि हे मिश्रण थोडंसं गार होते. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि असा हा एक एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती असा गोलाकार त्याला द्यायचा आहे. म्हणजे हाताला जास्त चटकेही लागत नाही, थोडंसं मिश्रण हे गार होतं त्यामुळे.
आणि बाकीचं मिश्रणही गार होत नाही, ते गरम असतं, शेवटच्या लाडूपर्यंत गरम राहतं, त्यामुळे शेवटचे लाडूसुद्धा व्यवस्थित छान असे वळता येतात. किंवा स्टीलचा चम्मचही तुम्ही घेऊ शकता. चमच्याने असं थोडं थोडं मिश्रण बाजूला करत घ्यायचं आहे आणि लाडू हे वळत घ्यायचे आहे. तुम्हाला ज्याही साईजचे लाडू हवे, लहान, मोठे किंवा मीडियम, त्या साईजचे अशा पद्धतीने लाडू तुम्ही हे वळून घेऊ शकता. मकर संक्रांत येणार आहे लवकरच, त्यासाठी असे मस्त छोटे छोटे आपण हे लाडू तिळगुळ वाटण्यासाठी करू शकतो. किंवा लहान मुलं असतील आपल्या घरामध्ये तर लहान मुलांनाही सहज खाता येतात अशा प्रकारचे हे लाडू. अशाच पद्धतीने मी हे लाडू वळून घेत आहे. तर शेवटच्या लाडूपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे, हे जे मिश्रण आहे अजिबात कडक होत नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंत मस्त असं हे वळले जातात. आता हे जे काही लाडू वळायचे राहिलेले आहे तेवढ्या प्रमाणातील लाडू मी वळून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटचा लाडूसुद्धा मस्त वळून घेतलेला आहे. आता हे लाडू आपण अगदी पटपट हे वळून घेतलेले होते. त्यानंतर गरम असल्यामुळे याचा थोडासा आकार चपटा होतो, तर पुन्हा एक हात याच्यावरती फिरून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा गोल आकार याला द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे कुरकुरीत, जसे आपण मार्केटमधून तिळाचे लाडू विकत आणतो ना तशाच पद्धतीचे मोजक्या साहित्यात आणि कमी खर्चामध्ये अगदी फ्रेश असे हे लाडू आपण बनवलेले आहे. घरचे ताजे फ्रेश बनवलेले लाडू चवीला मस्त असे लागतात, तुम्ही नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.